नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी माझ्या ताईच्या घरी गिरगावला गणपतीसाठी गेले होते. त्यांनी गणपतीसाठी खूपच छान डेकोरेशन केलेले होते. बाप्पाची मूर्ती सुरेख तर होतीच, पण ती शाडूपासून बनवलेली आणि इको फ्रेंडली होती. आम्ही ज्या दिवशी बाप्पाच्या दर्शनासाठी गेलो त्या दिवशी तिथे बाप्पाच्या सहस्त्रनामाची पूजा चालू होती.
गुणभाजे नमः. गुणदुर्गाय नमः. गुणागुणवपुषे नमः. गुणशरीराय.
तो विसर्जनाचा आदला दिवस होता आणि त्या दिवशी रात्री महाआरती होती. ढोलकी आणि टाळ वाजवून सर्वांनी उत्साहात ही आरती केली. शंखनाद करून आरतीची सुरुवात झाली.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा सुख करता दुःख हरता.
दुसऱ्या दिवशी सकाळी सुद्धा आम्ही आरती केली. त्यावेळी घरातील सर्व सदस्य उपस्थित होते. बाप्पाची सेवा सर्वजण मनापासून आणि आनंदाने करत होते. आज बाप्पाच्या विसर्जनाचा दिवस होता, तर गुरुजी उत्तर पूजेसाठी आले होते. गुरुजींनी उत्तमरित्या पूजा सांगितली.
उदयात ओम आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरो तदैव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते तेङ्ग्रीगं स्मरामि. लाभस्तेषां सुरयैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः. सर्वेष्वारब्धकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वरः.
Ganpati bappa morya, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय, त्याच्या खाण्यापिण्याची सोय.
आता बाप्पाला निरोप देण्याची वेळ जवळ येत होती, तर सर्वांनी आपल्या लाडक्या बाप्पाचे पुन्हा दर्शन घेतले.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या, लवकर या,
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
हा.
मोरया.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा
मोरया. लवकर या. मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
बाप्पाला घरून निरोप देण्यापूर्वी सर्वांनी बाप्पाची पूजा केली. बाप्पाजवळ शिदोरी ठेवण्यात आली.
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. मोरया.
हा, उलटी उलटी म्हणा. मंगल मूर्ती पुढल्या वर्षी.
मोरया. लवकर या.
बाप्पाला निरोप देण्यासाठी आम्ही गिरगाव चौपाटीच्या दिशेने निघालो.
अरे अर्धा लाडू चंद्रावर,
गणपती बाप्पा उंचावर.
अरे अर्धा लाडू चंद्रावर,
गणपती बाप्पा उंचावर.
अरे गणपती बाप्पा मोरया.
ganpati bappa morya, मंगल मूर्ती मोरया, पुढल्या वर्षी लवकर या असा गजर करत आम्ही पुढे वाटचाल करत होतो.
बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी बाप्पा वर्षी बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया. लवकर या. लवकर या. मोरया. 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 मोरया.
पुढल्या वर्षी बाप्पा बाप्पा.
लवकर या.
बाप्पाच्या नावाचा गजर करत करत आम्ही गिरगाव चौपाटीला पोहोचलो. नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने प्रशासनाने आणि पोलिसांनी एकदम चोख बंदोबस्त ठेवलेला होता. एवढा मोठा भक्त समुदाय आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी आला होता. मग आम्ही बाप्पाची निरोप देण्यापूर्वी आरती केली.
माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना, जय देव जय देव.
धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता.
आता गणपती बाप्पा आपल्या घरी जाण्यासाठी निघाले. आमचे सर्वांचे मन भरून आले होते आणि आम्ही ganpati bappa morya, Mangalmurti Morya असा गजर करतच होतो. बाप्पाला निरोप देण्यासाठी आलेल्या सर्व भक्तजनांची अशीच मनस्थिती झाली होती. सर्वजण बाप्पाच्या नावाचा गजर करत होते. ganpati bappa morya, Mangalmurti Morya, पुढल्या वर्षी लवकर या, गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला. आमच्या बाप्पाला निरोप देऊन आम्ही घरी जाण्यासाठी परत निघालो. पण बाप्पाचा निरोप सोहळा अजून चौपाटीवर चालूच होता. एवढा भक्त समुदाय जमलेला होता, एवढे भाविक जन होते, तरी सुद्धा बाप्पाचा निरोप सोहळा एकदम व्यवस्थितपणे पार पडत होता. गणराया, सर्वांच्या लाडक्या बाप्पा, तुझ्या येण्याने सुख, समृद्धी, शांती, आरोग्य लाभले, सर्व संकटांचे निवारण झाले, तुझ्या आशीर्वादाने यश लाभले, असाच आशीर्वाद सर्वांवर राहू दे अशी मनात प्रार्थना करत आणि बाप्पा पुढल्या वर्षी लवकरच परत येतील अशी मनात आस धरून आम्ही घरी परतलो. तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा.